आपण गजानन महाराजांचे भक्त. कुणीही अनोळखी माणूस असला आणि आपल्याला महाराजांचा भक्त आहे असं कळलं की आपल्या आत हृदयात असं खूप भरून येतं. पहा, एक खूप असं त्या व्यक्तीविषयी जी अनोळखी आहे तिच्याविषयी सुद्धा आपल्याला खूप जिव्हाळा, आपुलकी निर्माण होते. आपल्याला माहिती असेल, भारताच्या उत्तर सीमेवर माना हे शेवटचं गाव आहे आपलं, ज्या ठिकाणी महर्षी व्यासांनी गणेशाला महाभारत सांगितलं आणि श्री गणेशाने ते लिहून घेतलं, ते ठिकाण, त्या ठिकाणी आपल्या महाराजांचा आशीर्वादपर हात उंचावलेला फोटो तिथे कोणीतरी नेऊन ठेवलेला आहे. जेव्हा मी तो बघितला तेव्हा मला खूप आनंद झाला की आपले महाराज, म्हणजे महाराज सगळीकडे आहेत पण प्रत्यक्ष त्यांना असं पाहिलं ना लौकिकदृष्ट्या की मग खूप आनंद होतो. बावीस जून दोन हजार चोवीस ही तारीख आपल्या सगळ्यांच्याच हिंदूंच्या हृदयात कोरली गेलेली आहे कायमची स्मृती. या दिवशी अयोध्येला रामराया रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली. हे कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणजे मानवी आणि कुठली नैसर्गिक आपत्ती न येता यासाठी तिथे चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून अहोरात्र वेदांची अनुष्ठानं चाललेली होती. प्रत्येक राज्यासाठी तिथे कुटी उभारलेली होती. आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा एक कुटी उभारलेली होती आणि चारही वेदांचं पठण तिथे अव्याहत चालू होतं. प्रत्येक राज्यातल्या नामवंत मंदिरातून पाच गुरुजींची त्यासाठी निवड केली जात होती. त्यापैकी तीन वैदिक आणि दोन याज्ञिक असायचे आणि हे गुरुजी तिथे अयोध्येला जाऊन राहायचे आणि सात दिवस ते राहायचे. आठवडा एक एक प्रत्येकाला नेमून दिलेला असायचा, त्याप्रमाणे ते तिथे वेदांची अनुष्ठानं करायचे. आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व यशवंतराव कुलकर्णी सर जे पुण्याचे आहेत, ज्यांचा सद्गुरू ग्रुप आहे, त्या ग्रुपचे ते संस्थापक आणि अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे होतं. आणि कुलकर्णी सर असे पाच गुरुजींची निवड करायचे आणि मग त्यांना तिथे बोलावलं जायचं. हे यशवंतराव कुलकर्णी सर गजानन महाराजांचे निस्सीम भक्त. त्यामुळे जेव्हा त्यांनी कुटीमध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंत समोर नमस्काराच्या पावित्र्यात बसलेला अशा त्या फोटोची फोटो लावला जेव्हा त्यांनी कुटीत, त्या फोटो शेजारी गजानन महाराजांचा सुद्धा त्यांनी फोटो लावला, आशीर्वादपर हात उंचावलेला तो फोटो. आणि सकाळी साडेसहा वाजता रामलल्लाची रामाची तिथे कुटीत आरती केली जायची आणि त्या आरतीनंतर गजानन महाराजांची सुद्धा आरती तिथे होत होती. जेव्हा मी ए बी पी माझावर ही बातमी पाहिली तेव्हा मला खूप भरून आले की एवढ्या अमृततुल्य सोहळ्यासाठी आपले महाराज तिथे आहेत, प्रत्यक्ष रूपाने तिथे आहेत, हे पाहिलं तेव्हा खूप आनंद झाला. आता बावीस फेब्रुवारी चोवीसला हे वेदांचं अनुष्ठान संपन्न झालं, त्याची सांगता झाली. कार्य अर्थातच निर्विघ्नपणे पार पडलं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.